Hello everyone, welcome back to our channel. मी प्राजक्ता स्वागत करते तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. सो आज आहे वटपौर्णिमा. सगळं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आज वटपौर्णिमा आहे. सो मी सुद्धा रेडी व्हायला निघालेली आहे. पण तुम्ही इकडे बघू शकता माझ्या मागे केवढा पसारा आहे घरात. Because as you all know, I don't think you know, कारण मी अजून ब्लॉग अपलोड केलेलं नाही आहे. ॲक्च्युली आमच्या घराचं रिनोव्हेशन सुरू आहे, म्हणजे माझं जे किचन आहे त्याचं मी थोडंसं रिनोव्हेशन चालू केलं होतं. सो अजून तरी काम कंप्लीट झालेलं नाही आहे, थोडंसं बाकी आहे. सो त्यामुळेच हा सगळा पसारा आहे. आणि ह्या पसाऱ्यामधनं आता रेडी होऊन मी जाणार आहे वड पूजायला. आणि आता जसं तुम्हाला माहिती आहे की आम्ही पण रिसेंटली इथे शिफ्ट झालो आहे नवी मुंबईमध्ये, तर इथलं वडाचं झाड जे कुठं आहे हे सुद्धा मला माहिती नाही आहे. सो आता आपण रेडी होणार आहोत आणि नितीन आणि मी आता निघणार आहोत बाहेर, म्हणजे तयारी करूनच जाणार आहोत. आणि नितीन येताना बाजारात गेलो होता ना, येताना त्याने बघून आलेला आहे कुठे वडाचं झाड आहे ते. सो आपण तिथे जाऊन पुढचा ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू करूया. सो ब्लॉग जो आहे तो एंडपर्यंत नक्की बघा. रेडी होण्याच्या अगोदर मी जे ओवसाचं ताट आहे ते रेडी करून घेणार आहे. सो ओवसाच्या ताटामध्ये मी काय काय ठेवते ते आपण बघून घेऊया. आणि नितीनने काल बाजारातून बऱ्याचशा गोष्टी आणलेल्या आहेत संध्याकाळी. सो माझ्या लग्नाला पाच वर्ष झाली आहेत आत्ता रिसेंटली, म्हणजे मार्च महिन्यामध्ये. पण ह्या पाच वर्षांमध्ये पहिली एक गोष्ट अशी झालेली आहे जी मी न सांगता नितीनने घेऊन आली. ती म्हणजे काय माहिती आहे का, म्हणजे मी विसरली होती त्याला सांगायला, पण त्याने लक्षात ठेवून आणलेली आहे. ती गोष्ट म्हणजे गजरा. म्हणजे एरवीसुद्धा त्याने आणलेला आहे, बट मी सांगितल्यानंतर आणला आहे. पण आज जो आहे त्याने न सांगता गजरा आणलेला आहे, त्यामुळे ती गजरा घालण्याची जी एक्साइटमेंट आहे ना ती काहीतरी वेगळीच आहे. सो तुमचे नवरे पण असे आणतात का न सांगता गजरा?
सो अशा प्रकारे माझं ओवसेचं जे ताट आहे ते रेडी आहे. अ, पाच ओवसे घेतलेले आहेत मी बायकांना द्यायला. कापसाची माळ आहे, माचीस घेतलं आहे, फुलं घेतलं आहेत, गोऱ्या दोऱ्याची गुंडी घेतली आहे आणि हे मणी ओवून घेतलेले आहेत. हळदी कुंकू आहे, दिवा घेतला आहे, ओटीचं सामान घेतलं आहे.
हम्म?
So आता दुपार झालेली आहे आणि फायनली सगळी वटपौर्णिमेची जी पूजा होती आपली सगळी संपन्न झालेली आहे. घरी येऊन नितीनला सुद्धा वाण देण्यात आलेलं आहे आणि आता थोड्या वेळाने फ्रेश होऊन जेवण बनवायचं आहे आणि उपवास सोडायची तयारी करायचं आहे. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट सेशनमध्ये कळवायला विसरू नका आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Till then thank you.